हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. 5:15 झालेले आहे सकाळचे. आज आहे सोमवार. तुम्हाला माहिती आहे लवकरच आम्ही आता फिरायला जाणार आहोत, पण माझी मासिक पाळी जी आली नाही आहे त्यासाठी ना मी पपई वगैरे खाऊन झालेली आहे. कदाचित ना क्लायमेटमध्ये थोडाफार बदल झाला की हार्मोन्समध्ये चेंजेस होतात आपल्या, त्याच्यामुळे ही पाळी मागे पुढे होऊ शकते किंवा खूप स्ट्रेस असले तरीही पाळी चुकू शकते आपली, किंवा फॅक्टपणा आला असेल तरीही पाळी चुकते. तर त्यासाठी घरगुती उपाय आहेत. गूळ आणि अद्रकचा चहा करून पिया किंवा गूळ खा, अद्रक खा, पपई खा, खजूर खा, असे भरपूर उपाय आहेत आपल्याकडे. तर मी 2 चमचे ना ओवा घेतलेला आहे आणि 1 चमचा कच्ची बडीसोप घेतलेली आहे, जी 1 ग्लास पाण्यामध्ये मी बॉईल करून घेतले आणि तोच ग्लास अर्धा होईपर्यंत मी ते बॉईल करून घेतलेलं आहे. तर ह्याचा रिझल्ट कसा येतो ना हे मी लवकरच तुम्हाला सांगेल, पण आता लवकरच ट्रॅव्हलिंग करायचे आहे, त्याच्यामुळे जेवढं होईल ना तेवढं मासिक पाळीतून मोकळी झालेली बरी मी, त्याच्यामुळे हा उपाय मी केलेला आहे. तर चला आता हे जरा थंड होईपर्यंत मी थोड्याफार तुमच्याशी गप्पा मारते. तर ह्याच्यासाठी ना डाळिंब, गाजर, बीट, खजूर, ओले खजूर, काळे इराणी खजूर असताना ते खूपच उष्ण असतात, तेही चालतं. किंवा हळदीचं पाणी प्यायलात ना, हळदीचं पाणी आणि गूळ रात्रभर भिजत ठेवायचं आणि सकाळी अनुशापोटी प्यायचं. हे मी सकाळी अनुशापोटीच पिणार आहे, म्हणून मी एवढे सकाळीच ही व्हिडिओ टाकत आहे. पपई पण खूप गरम आहे, पण पिवळी पपई खाण्यापेक्षा ना कच्ची पपई खाऊन घ्या, ती अतिउष्ण आहे. आणि ओले खजूर तर झालेच. गूळ खायचा, गूळही खूप उष्ण आहे. हळदीचं पाणी पिलं तरी ते खूप उष्ण आहे. ओवा आणि बडीसोप ही खरी उष्ण आहे. रोज बडीसोप जेवल्यानंतर खाल्लात ना तुम्ही तर रेग्युलर पाळी होईल, हे नक्की ट्राय करून बघा. तर हे पाणी आता थंड झालेलं आहे, एकदमही थंड नाही केलं, नॉर्मल थंड केलेलं आहे. तर आता हे मी पिऊन घेईन. तर सगळ्यांचा हाच प्रॉब्लेम असतो, पण लेडीजला स्पेशली स्ट्रेसमुळे हार्मोन्स चेंज झाले की मग पाळीमध्ये उतार चढाव होतो. तर चला, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे अपडेट आधी येईल.